नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 10 वाजलेले आहेत, कामं ऑलमोस्ट झालेली आहे. बाहेरून नाश्ता मागवला आहे, देवपूजाही झालेली आहे. तर आज आहे गोपाळकाला, 27 मंगळवार आहे आज. कालची व्हिडिओ बनवली नाही आहे, काल जरा बरं नव्हतं वाटत म्हणून. तर चहा ठेवला आहे, दूध आता आणलं आहे, पाणी गरम करून ठेवलेलं आहे. काल रात्री हंडी फोडली ना 12च्या नंतर, कृष्ण जन्म झाल्यानंतर, तेव्हाचा हा प्रसाद आहे. सगळी मिक्स फळं आहेत, तो प्रसाद, बदाम सोल. तर आज जरा बरं वाटतंय म्हणून कालची व्हिडिओ टाकला जाणार नाही आहे. तर नाश्ता आलेला आहे. आमच्या इथे ना एक साऊथ इंडियन दुकान आहे, अण्णा अण्णा, त्यांच्याकडे हे मिळतं. सांबार, मेंदूवडा, इडली. अनु तुला घे आणि ठेव याच्यात, मग हे दे. ए अरे
हे बघ इथे ओर चुक काय.
तर इथे ना आमच्या बाळ गोपालांना सगळ्यांना आमच्याकडून समोसा देत होतो आम्ही, कारण मुलं रात्रीपासून काही ना काही कष्ट करत होते, मेहनत करत होते.
मोजा बघ किती झाले ते.
म्हणजे थरावर थर लावणं, पडणं, मस्ती करणं हे त्यांची मेहनतच आहे ना.
अरे समोसा खा, देणार आहे दादा.
म्हणून सगळ्यांना आम्ही ठरवलं समोसा सकाळी खायला द्यायचा. तर जेवढी मुलं होती ना तेवढ्या सगळ्यांना आम्ही समोसे दिलेत.
कसल्या बड्डेचे झाला बड्डे दिवस गेला तो.
तर ना असे टी शर्ट छापायला दिलेले, सगळ्या मुलांना असे टी शर्ट आलेले होते. तर आता ते इथे खातील आणि जाऊन टी शर्ट चेंज करून येतील.
नकली पैसे घेऊन बसले ती.
तर मस्त छान असं बाळ गोपालांना छान असं सेम टी शर्ट आहे. पेंटिंग पण छान आहे त्याच्यावर श्रीकृष्णाची.
किती आले बघा. हे बघू, दाखव म्हणतात चांगले आहे क्वालिटी. चांगले.
बाळ कृष्ण गोविंदा पथक हे नाव दिलेलं आहे टी शर्टवर.
अरे घे रे, घे घे, अरे घे मंदार.
आता ही सगळी मुलं लावणार आणि म्हणजे घालणार आणि नंतर मग थर रचणार.
तिखट आहे.
तर आमच्या चाळीतच 2 हंडी फोडल्या जाते लहान मुलांची, म्हणजे 3 थर लागतील असे. जास्त मोठी नाही लावत, एक मुलांची हौस म्हणून आम्ही ही हंडी लावतो.
मुंग्या चावतील.
तर आता ना चाळीतली 2 हंडी फोडली आणि ही ना सगळ्यात मोठी हंडी आहे आमच्या एरियामधली. तर ती हे बालगोपालच फोडणार आहेत, पण जास्त करून ना मोठी माणसं पण बघतोय, कारण सपोर्टिंगसाठी आणि बाजूला अशी उभी राहण्यासाठी म्हणून. तर हे आमचे बालगोपाल पूर्ण तयार आहेत थरावर थर लावण्यासाठी. तर चला, कोण हंडी फोडणार हे पाहायचं आहे, यावेळेचा बालगोपाल कोण आहे हे पाहायचं आहे सगळ्यांना. तर मुलं सगळी तयार झालेली आहेत छानपैकी सफेद टी शर्ट घालून. तर असं डेकोरेशन केलेलं आहे हंडीच्या भोवती. तर ही आमची हंडी रचलेली आहे. तर या बालगोपालांना सगळी मोठी माणसंही सपोर्ट करतायत आणि त्यांचं सपोर्टिंग असणं महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा हे थरावर थर लावतील तेव्हा आजूबाजूला सगळी मोठी माणसं असणं गरजेचं आहे, कारण कोणालाही कुठल्याही बाबतीत इजा होणं हे रिस्की आहे. त्यामुळे तर ही आमच्या चाळीतली हंडी लावत आहे. 3च थर लागलेले आहेत, जास्त मोठी नाही लावलेली, कारण हे दरवर्षी लावतात आमच्या इथे, त्याच्यामुळे यावेळीही लावलेली आहे. तर बँजो पथक आहे इथे, तर बँजो वाजवत मुलं डान्स करतील.
चमन.
अरे बोलतो मागे राहा. ओ.
तर इकडे ना श्रेया मेकिंगचं काम करते, म्हणजे ज्वेलरी मेकिंगचं. तर हे पहा, हे तिने छान असं मंगळसूत्रही बनवलेलं आहे. अंगठ्या बनवते, कानातले बनवते. जर तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्र पाहिजे असेल तर शॉर्ट बनवून देईल आणि लाँग हवे असेल तर लाँग बनवून देईल. जसे तुम्हाला डिझाईन हवे असेल ना वाटीमणीची किंवा डायमंडमध्ये किंवा मोत्यांमध्ये, तशी ती बनवून देईल तुम्हाला. तर तिचा कॉन्टॅक्ट नंबर ना मी. तर इथे सिद्धी वहिनीने तिने बनवलेली नथ घातलेली आहे. तर त्या आरशात बघायला गेल्या आहेत, पण खूप अप्रतिम वाटत होती. आता आपले सण साजरी होतातच आहेत, तर नऊवारीवर वगैरे ना हे असे मंगळसूत्र, नथ, कानातले ना खूप छान वाटतात. तर मोत्यांचे तर खूपच छान वाटत आहेत. तर जर कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ना मी तिचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवेल तुम्हाला. तर श्रेया ठाकूर नाव आहे तिचं. माझ्या कळव्यातल्या आणि ठाण्यातले जे यूट्यूब प्रेक्षक आहेत ना, जे माझे चॅनल पाहतात, तर त्यांच्यासाठीही ती डिस्काउंट नक्की देईल. तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर मला मेसेज करा कमेंट्समध्ये आणि पर्सनल तिला कॉलही तुम्ही करू शकता. तर मी माझ्या या प्लेन साडीवर हे वेअर केलेलं सिंगल मंगळसूत्र आणि कानातले. तर नवीन नवीन पद्धतीचेही ती नथ बनवते. तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा मला आणि तिचा कॉन्टॅक्ट नंबर देईल, तर परस्पर तिच्याशी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. तर इथे ना आम्ही काही शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेत, जे यूट्यूबलाही टाकलेत आणि इन्स्टालाही टाकलेत. म्हणजे बाहेर जायचं यायचं, परत शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे. यावेळी छोट्या भावाने पण साथ दिले मला यूट्यूबमध्ये. तर ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
कोणी तिने आतू आतू ना तिला बनव. हे नाही हा कर.
ए, मी घेतलेलं आहे, मी घेतलेलं आहे.
तर आज आम्ही काय काय मजा केली ना हे छोट्या छोट्या क्लिपमध्ये मी तुम्हाला दाखवून देईल, कारण आज शॉर्ट्स व्हिडिओ भरपूर केलेले आहेत
खालती बस.
जे मी इन्स्टावर टाकलेले आहेत, अजून यूट्यूबवर टाकलेले नाही आहेत.
हो, मी नाही इथे ठेव असे व्हिडिओ करतो मी.
तर सध्या आता जेवण झालेलं आहे, दूध पित आहोत आता आम्ही.
चहा बनव, चहा. अशी गोल गोल कर, लाडू लाडू करा.
हे अन्वीचं दूध संपायचे, माझं संपलंय, अमूल पित आहे.
याच्यामध्ये लाडू कर, लाडू कर इथे.
आणि हे ना इथे गणपती बनवत आहेत. आता मार्केटला जाऊन आलो आम्ही, क्ले आणलाय. अर्णव ना दरवर्षी गणपतीची छोटीशी मूर्ती बनवतो क्लेपासून, तर यावेळी पण मी तुम्हाला दाखवेल की त्यांनी कशी मूर्ती बनवली.
सगळे अडकले सगळे. काय
तर आता वाजले आहेत 10:15.
हे नाही घ्यायचा बुवा आहे तो मारणारा. अरे, सगळे कुठे टाकले?
तर जेवण झालं आज. आज ना पूर्ण व्हिडिओ बनवता आली नाही, कारण आज बाहेर पण होतो आम्ही आणि थोडंसं शॉर्ट्स व्हिडिओ पण केलेले आहेत.
मारते.
आज ना दहीहंडीच्या पण व्हिडिओ केल्या, ज्या एरियामध्ये दहीहंडी फोडले ना ती त्याच्या पण व्हिडिओ केल्या, त्याही मी टाकेन. तर चला, तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा व्हिडिओ कशी वाटली ते, आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी भेटतील. बाय.